श्री नवनाथ कथासार अध्याय बत्तीसावा चौरंगींना थेट गिरणार पर्वतावर आली त्या दोघांना पाहून दत्त प्रभूंना खूप आनंद झाला त्यांनी त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आणि त्यांना आपल्या पाशीच ठेवून घेतले मचिंद्रांनी त्यांना आपला प्रवास तीर्थयात्रा आणि सुखदुःखाच्या अनेक गोष्टी सांगितल्या तेथील सहा महिन्यांच्या वास्तव्यात श्री गुरूंनी त्यांना क्षणभरही आपल्या सहवासापासून वंचित केले नाही मातेप्रमाणे त्यांची काळजी घेतली एके दिवशी गोरक्षरांना म्हणाले गुरुदेव आमचा जन्म जगोद्धार आणि परोपकारासाठी झालेला आहे म्हणून कार्याच्या दृष्टीने आमचे एका जागी अधिक काळ राहणे योग्य नाही हे आपण जाणता तेव्हा कृपा करून आम्हाला निरोप द्या ते म्हणणे मान्य करून त्यांनी उभय त्यांना जाण्याची अनुमती दिली त्यांचा निरोप घेताना त्या नाथांना अतिशय वाईट वाटत होते त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या आणि पावले जड झाली होती गिरणारचा घाट उतरल्यानंतर मचिंद्र आणि गोरक्ष काशी क्षेत्राकडे निघाले मजल दरमज करत ते प्रयागास आले त्यावेळी ते तेथे त्रिविक्रम राजा राज्य करत होता रेवती ही त्याची राणी त्या दाम्पत्यास मुलबाळ नव्हते तो राजा उदार न्यायप्रिय धर्मशील परोपकारी आणि प्रजा हितदक्ष होता त्याच्या राज्यात प्रजा अत्यंत ते सुखी होती आणि तेथील लोकांनाही तो पित्याप्रमाणेच वाटत असे ते दोघे प्रयागात आले त्या दिवशी त्रिविक्रम राजा मरम पावला होता सर्व प्रजाजन शोक व्याकुळ होऊन रडत होते तो आकांत पाहून मच्छिंद्रांचे हृदय कळबळले राजा गुणवान असल्याशिवाय घरोघरी अशी रडारड होणार नाही हे त्यांनी जाणले क्षणभर त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे असा विचार आला त्यांनी अंतर्ज्ञानाने त्याचे आयुष्य मर्यादा जाणून घेतली तेव्हा ते तो पूर्ण आयुष्य भोगूनच मरण पावला असल्याचे निदर्शनास आले त्यांनी सूक्ष्म लोकात त्यांचा आत्मा कुठे दिसतो का तेही पाहिले पण सप्तलो ओराडून तो ब्रह्मरूप झाला होता तो पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्यच नव्हते त्यामुळे त्यांचा नाइलाज झाला आणि गोरक्षांना बरोबर घेऊन ते तिथून निघाले फिरत फिरत ते दोघे गावाबाहेर बाहेर शिरले आणि तेथील एका शिवालयात विश्रांतीसाठी थांबले तेथून जवळच स्मशानभूमी होती काही वेळाने राजा त्रिविक्रमांचे शव तेथे अंत्यसंस्कारासाठी आणण्यात ते आले त्यावेळी आलेले समस्त लोक त्यांचे गुणगान करत मोठ्या मोठ्याने रडत होते तो आक्रोश ऐकून गोरक्षांना देवरून आले प्रजेची व्यथा जाणून त्यांनी मच्छिंद्रापाशी राजाला जिवंत करण्याचा विषय काढला पण त्यांनी खुनेनेच गप्प राहण्यास सांगितले परंतु त्यांना स्वस्त बसवेना ते म्हणाले गुरुजी लोकांचे दुःख मला पाहवत नाही तुम्ही याला जिवंत करा आणि तुम्ही तसे करू शकत नसाल तर मी याला जिवंत करतो तेव्हा ते म्हणाले असे उतावीळ होऊ नका साम्रत वस्तुस्थितीच अशी आहे की तुमचे सामर्थ्य इथे चालणार नाही त्यावेळी गुरूंनीच आपल्याला असमर्थ ठरवलेले पाहून ते चिडून म्हणाले तसे असेल तर या राजाला मी जिवंत करेन आणि मी तसे करू शकलो नाही तर भक्षण करून कोटी वर्ष कुंभीन पाक नरक भोगेन ही माझी प्रतिज्ञा आहे हे त्यांचे आवेशयुक्त बोलणे ऐकून मचिंद्र चिंतामग्न झाले ते म्हणाले वत्स हे तुम्ही काय बोलून बसलात अहो हा राजा आपल्या पूर्व पुण्याईनेच आधीच ब्रह्मस्वरूप झालेला आहे तो परत येऊ शकत नाही तेव्हा गोरक्ष कचरले त्यांनी अंतर्दृष्टीने पाहिले आणि गुरुवचनांच्या सत्यतेची प्रचिती येताच निराश झाले मग ते उठले आणि अग्नी प्रदीप्त करण्यासाठी लाकडे गोळा करू लागले ते पाहून मचिंद्र भयभीत झाले वड्यांसाठी डोळा देणारं गोरक्ष आपले वचन पूर्ण करण्यासाठी अग्नि तुडी टाकायलाही कचरणार नाहीत हे ओळखून नाथजींनी त्यांना आपल्याजवळ बोलावले आणि म्हणाले वत्सा तुमचे प्राण वाचवणे हे गुरु म्हणून माझे कर्तव्य आहे म्हणून तुमचे शब्द खरे करण्यासाठी मी राजाच्या शरीरात प्रवेश करून पुढील बारा वर्ष याच देहाने सर्व व्यवहार करेन तोपर्यंत तुम्ही माझा देह नीट जतन करून ठेवा त्यानंतर मी पुन्हा या देहात येईल दे। ते एकूण गोरक्ष चकित झाले त्यांनी क्षणभर विचार केला आणि लोकांचे दुःख दूर करण्यासाठी त्यांच्या म्हणण्यास संमती दिली तेव्हा मचिंद्रांनी योग बळाने आपला देह निष्ठेष्ट करून मृत राजाच्या प्रवेश केला त्यामुळे तो तत्काळ उठून बसला त्रिविक्रम जिवंत झालेला पाहून सर्वांचा रंग पालटला क्षणापूर्वीचे शोकाचे सावट जाऊन सर्वत्र आनंदाचा वसंत फुलला लोक देवाचे अभर मानू लागले मग त्याचा सुवर्ण पुतळा बनवून त्यावरच सर्व प्रेतसंस्कार करण्यात आले लोकांनी त्याला वाजत गाजत मिरवणुकीने नगरात नेले इकडे शिवालयातील गोरक्षांपुढे नाथजींच्या देहाचे कसे रक्षण करावे हा एकच ग्रहण प्रश्न उपस्थित झाला होता इतक्यात एक पुजारी तिथे आली त्यांनी तिला आपल्यापाशी बोलावले तिला विश्वासात घेऊन सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाले बाई ग माझ्या गुरूंनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकली आहे म्हणून त्यांचा देह सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव पण या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नकोस अन्यथा मोठा अनर्थ होईल तेव्हा त्यांची गुरुभक्ती आणि परोपकारी वृत्ती पाहून तिला परमसंतोष वाटला तिने एक गुप्त विवर दाखवले ते पूर्णतः सुरक्षित असल्याची खात्री पडताच त्यांनी नाथजींचा देह हो तेथे ठेवला थे आणि त्या भुयारीचे द्वार असे बेमालूम बंद करून टाकले की बाहेरून कोणालाच काहीच पत्ता लागला नाही काम झाल्यावर ते शिवालयात येऊन बसले तेव्हा त्या ते पुजारीने विचारले महाराज हा देह बारा वर्ष टिकेन ते म्हणाले हो हा एक महान तपस्वी आणि चिरंजीवनाथांचा देह आहे हा आहे त्या स्थितीत प्रलय काळापर्यंत राहू शकतो तू गुप्तता राख म्हणजे झाले ती सूचना मान्य करून ती निघून गेली इकडे त्रिविक्रमांच्या देहात प्रवेश केलेल्या ना मचिंद्रनाथांनी अंतर्ज्ञानाने त्याच्या सर्व व्यावहारिक गोष्टींची माहिती घेऊन काही कारभार व्यवस्थितपणे चालवला त्यामुळे कोणालाही त्यांच्याबद्दल शंका आली नाही रेवती राणीही आनंदात होती स्मशानाजवळील देवळात जाऊन शिवजींचे दर्शन घेण्याचा राजाचा नित्याचा पाठ होता त्याप्रमाणे त्रिविक्रमाच्या देहाने वावरणारे नाथजीही दुसऱ्या दिवशी शिवालयात गेले तेथे त्यांनी सर्वांसमक्ष गोरक्षांची चौकशी केली पण दोघांमध्ये काही परस्पर संबंध आहे ही गोष्ट कोणालाही समजू दिली नाही गाभाऱ्यात गेल्यावर त्यांनी आपले शरीर ठेवलेली जागा नीट समजावून घेतली हे संभाषण बरोबर भाषेत झाले ते कोणालाही कळले नाही दर्शन घेऊन झाल्यावर ते प्रसादात परतले त्यानंतर ते, ते रोज त्या देवळात जाऊन आपले शव ठेवलेली जागा सुरक्षित आहे याची खात्री करून घेऊ लागले गोरक्ष तीन महिने तेथे राहिले आणि नंतर त्या जागेची विशेष काळजी करण्याची गरज नाही हे ध्यानात घेऊन मचिंद्रांच्या राजाच्या आज्ञेने तीर्थयात्रेस निघून गेले पुढे सहा महिन्यांनी नाथजीपासून रेवती गरोदर राहिली यथावकाश तिला एक पुत्र झाला त्याचे नाव धर्मनाथ धर्मनाथ पाच वर्षाचे झाले तेव्हा एके दिवशी राजा राणी त्यांना घेऊन शिवालयात पूजा करायला गेली होती पूजन झाल्यावर राजा धर्मनाथांसह बाहेर आला तेव्हा राणी शिवजींची प्रार्थना करू लागली म्हणाली हे उमापते तुम्ही मला सर्व काही दिले आहे आता एकच विनंती नाही मला अहेवपणी मरण येऊ दे ते ऐकून पुजारी एकदम हसली तिच्या हसणे तिला खटकले ती म्हणाली बाई गं कारण्याशिवाय कोणीही हसत नाही मग तू का हसलीच ते ऐकून ती गप्पच बसली पण राणीला स्वस्त बसवेना तिने तिला खोदून खोदून विचारले तेव्हा मात्र तिचा नाविराज झाला तिने तिच्याकडून वचन घेतले म्हणून तिला एकांतात नेऊन सगळा प्रकार सांगितला आणि म्हणाली तुम्ही प्रत्यक्षात विधवा असूनही देवाकडे अखंड सौभाग्य मागितलेत म्हणून मला हसू आले आता बारा वर्षांनी मचिंद्रनाथांनी राजाच्या देहाचा त्याग करून स्वतःच्या देहात संचार केला की तुम्हा पुन्हा विधवा होणार हे उघडच आहे हे ऐकून देवतीला मोठा धक्का बसला काय करावे ही सुचे ना तिने नाथजींचा देह ठेवलेली ती गुप्त जागा पाहून घेतली आणि खिन्न मनाने राजवाड्यात परतली आपल्या पतिव्रतेचा भंग झाला म्हणून तिला अतिशय दुःख वाटत होते आणि मचिंद्रांचाही राग आला होता पण त्यांच्यामुळेच आपल्याला मातृत्वाचे सुख मिळाले वंशवेल वाढली हेही विसरून चालत नाही पुढे सात वर्षांनी मचिंद्र गेल्यावर आपण निराश्रित होणार मग धर्मनाथांचे काय एवढ्या मोठ्या राज्याची धुरा कोण सांभाळणार अशा अनेक प्रश्नांनी तिच्या मनात मोठी अस्वस्थता निर्माण झाली पण ती हुशार होती तिने महत प्रयासाने स्वतःला सावरले मग देहाचे माध्यमच नाही म्हटल्यावर राजाच्या देहातील मच्छिंद्र जाणार तरी कोठे असा विचार करून तिने तो देहच नष्ट करून टाकण्याचा निर्णय घेतला अशा प्रकारे विचार पक्का झाल्यावर रेवतीने त्याच रात्री आपल्या विश्वासातल्या सेवकांना बरोबर घेऊन त्या गुप्त विवरातील नाजींचा देह बाहेर काढला त्या देहाचे सेवकांकडून असंख्य तुकडे करून घेतले ते सर्व अरण्यात पूर्ववत बंद करून ती समाधानाने माघारी वळली इकडे असा भयंकर प्रकार घडताच कैलासावर माता पार्वती दचकून जाक्या झाल्या त्यांनी भगवान शंकरांना जागृत करून रेवती राणीचे दुष्कृत्य सांगितले तेव्हा आपल्या भक्तांच्या देहाचा नाश करण्यात आलेला आहे हे ऐकून त्यांनाही वाईट वाटले ते म्हणाले उमा आज माझा प्राणच गेला असे मला वाटत आहे आता तुम्ही या क्षिणींना पाठवून नाथजींच्या देहाचे सर्व तुकडे इथे कैलासावर आणून ठेवायला सांगा तेव्हा त्यांनी या क्षिणींसह कोट्यावधी चामुंडांना पाचारण करून त्या देहाचे सर्व तुकडे वेचून वीरभद्रांच्या स्वाधीन करण्यास सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार चामुंडांनी व यक्षिणींनी त्या मनात संचार करून मचिंद्र देहाचे सगळे तुकडे वेचले कैलासावर गेल्यावर तो भग्न देह वीरभद्रांकडे सोपवला आणि म्हणाल्या हा देह आपल्या वैर्याचा अर्थात मचिंद्रांचा आहे ज्यांनी आम्हाला नग्न करून आमची विटंबना केली अष्टभैरवांसह तुमची आणि मारुतींचीही वाट लावली आणि जे देवगणांसह आपल्या सर्वांचे शत्रू आहेत त्यांना जींचा आज घात झाला असून त्यांचा देह अनासाई आपल्या तावडीत आलेला आहे त्याचे निरक्षण करा त्याचे शिष्य गोरक्षनाथ महापराक्रमी आहेत हे, हे शरीर नेण्यासाठी ते केव्हा तरी नक्की येतील म्हणून निरंतर सावध रहा तर एकूण वीरभद्रांसह भैरवादिकांना अतिशय आनंद झाला त्यांनी त्या ते देहाला सुरक्षित ठेवले आणि त्यांच्या भोवती चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगणांसह कोट्यावधी यक्षिणी चामुंडा आणि डंखिनी यांचा सशस्त्र पहारा बसवला इकडे त्रिविक्रमांच्या देहातील मचिंद्रनाथ नित्यनेमाने शिवालयात जाऊन भुयाराकडे फेरी मारून येत असत रेवतीने ती जागा जशीच्या तशी करून ठेवल्यामुळे त्यांना घातपाताचा संशय आला नाही एकदा द्रव्यदृष्टीने पाहावे असेही त्यांना कधी वाटले नाही ते सुखासमाधानाने राजवैभव भोगत राहिले पुढे बारा वर्षांची मुदत संपत आली तेव्हा तीर्थयात्रा ते करणारे गोरक्षनाथ मनोमन सावध झाले त्यांना गुरुभेटीची तळमळ उत्पन्न झाली अध्याय बत्तीसावा समाप्त या अध्यायाची फलश्रुती आहे गंडांतर नाहीसे होईल आयुष्य वाढेल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद